नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News.
गौंडवाडी, तालुका वाळवा येथील सुनील एकनाथ चव्हाण यांना आदर्श ग्रामसेवक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सांगली जिल्हा परिषदेच्या वतीने नुकतेच आदर्श ग्रामसेवक पुरस्कार जाहीर करण्यात आले. सांगलीवाडी येथील फल्ले मंगल कार्यालय येथे सुनील चव्हाण यांना जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी निखिल ओसवाल यांच्या हस्ते पुरस्काराचे वितरण करण्यात आले. चव्हाण यांनी केलेल्या कामामुळे त्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषदेच्या मुख्य लेखा व वित्त अधिकारी विठ्ठल चव्हाण, उपमुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत शिंदे, सहाय्यक गट विकास अधिकारी अविनाश पाटील यांच्यासह गट विकास अधिकारी, विस्तार अधिकारी, विकास अधिकारी, विविध विभागांचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. सुनील चव्हाण यांनी कराड तालुक्यातील धोंडेवाडी, कालेटेक व सांगली जिल्ह्यातील मोहिते वडगाव, रामापूर येथे काम केले आहे. आदर्श ग्रामसेवक पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. लक्ष्मण पाटील, seven star news, Islampur.